Sanej Ayurvedic food supplement and medicine. किरकोळ वाद टोकाला;भरचौकात राडा उल्हासनगर शहरातील घटना. उल्हासनगर शहरात पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. उल्हासनगरमध्ये किरकोळ वाद टोकाला गेलाय. उल्हासनगरमध्ये पार्किंगच्या किरकोळ वादातून हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. फैजान शेख नावाच्या तरुणावर हा हल्ला करण्यात आलाय. फैजानवर लोखंडी कड्याने हल्ला केलाय. या हाणामारीचा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात व्हिडिओ कैद झालाय. मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगर शहरातील कॅम्प पाच येथील कैलास कॉलनीमध्ये किरकोळ वाद टोकाला गेला. शहरात पंधरा दिवसापूर्वी जयकाली ग्रुप गणपती मंडळाजवळ राहणाऱ्या मंगेश आणि फैजान शेख यांच्यात मोटारसायकल पार्किंगच्या कारणावरून वाद झाला होता. फैजाननं मंगेशची मोटारसायकल रस्त्याच्या कडेला उभी केल्यामुळे दोघांमध्ये वादविवाद आणि शिवीगाळ झाली. या वादाचा राग मनात ठेवून मंगेशने आपल्या दोन साथीदारासह फैजानवर हल्ला केला. फैजानने मित्राची वाट पाहत असताना मंगेशने लोखंडी कड्याने त्याच्या तोंडावर हल्ला केला. या हल्ल्यामुळे फैजान गंभीर जखमी झाला. या हल्ल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमुळे उल्हासनगर शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालाय. सदर घटनेची माहिती मिळताच हिललाईन पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि प्रकरणाची नोंद केली. हल्लेखोर मंगेश आणि त्याचे साथीदार सध्या फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.